नमस्कार, विनायक हॉस्पिटल स्पाइन रोबोटिक सेंटरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हां, इथे प्रत्येक पेशंट येतो तो मणक्याच्या त्रासाने त्रसलेला असतो, कारण की प्रत्येकाला मणक्याचा काही ना काहीतरी आजार असतो, पण कुठे जायचं, कोणाला दाखवायचं, योग्य डॉक्टर कोणते, योग्य उपचार कुठे होणार हे कोणालाही माहिती नसतं. आज आपण तुम्हाला एक पेशंट दाखवतोय, कुंजीर त्यांचं आडनाव आहे. हां, त्यांना किती वर्षापासून त्रास होता आणि आता त्यांचं ऑपरेशन होऊन 6 दिवस झालेले आहेत. त्यांना कसं वाटतंय ते स्वतः सांगतील. बोला.
नाही, प्रथम तर सर्व जमलेल्यांना माझं नवीन वर्षाच्या शुभेच्छा. कारण मला त्रास हा 17-18पासून होतोय.
आधी तुमचं नाव सांगा पूर्ण.
2000. माझं नाव पंढरीनाथ मारुती कुंजी, राहणार थेऊर गणेशवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
हम्म.
मी फार फार प्रयत्न केले, फार राहुरीला गेलो, सगळीकडे फिरलो, फिजिओथेरपी केल्या, अनेकांचा सल्ला घेतला, सगळ्यांनी भीती दाखवली, ऑपरेशन नको, ऑपरेशन टाळ, ऑपरेशन टाळ.
हम्म.
आणि त्याच्यामुळे मी करू का नको, करू का नको म्हणून इथपर्यंत आलो. पण शेवटी मी सरांचे रिव्ह्यू घेतच होतो, जवळ मला डोक्यात होतंच, आमच्या आसपासच्या परिसरातील लोकांनी ऑपरेशन केलेलं होते, मी त्यांच्या संपर्कात होतो.
हम्म.
मग मी ठरवलं आपलं जर करायचं तर यांच्याकडेच ऑपरेशन करायचं, असं मी ठरवलेलंच होतं मनाशी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्या दिवशी जरा त्रास वाढल्यामुळं मी येऊन MRI केला.
हम्म.
तर सर मला म्हणले थांबू नकोस आता. मी कारणं सांगत होता, आपला व्यवसाय हॉटेलचा आहे, म्हणलं आता गर्दीचा दिवस आहे, आज तर 1 तारीख जानेवारी, गर्दी सगळीकडं.
हम्म.
पण म्हटलं हे नको, पहिलं आपलं ॲडमिट हो. आम्ही सगळं सोडलं सरांचं ऐकून बुधवारी ॲडमिट झालो, शुक्रवारी माझं ऑपरेशन झालं. आणि मला फक्त भीती कशाची वाटली, बोलीची, बाकी काय नाही. ऑपरेशन एकदम ओके, काय विषय नाही, भीती वाटत नाही, काय नाही. सगळ्यात भित्रा मी एक नंबरचा आहे, परंतु माझ्यापेक्षा कोणी भित्रा नसेल. परंतु काय झालं, ती भूल उतरत ती 4 तासाने म्हणले, आणि 4 तास होऊन गेले तरी काहीच हालचाल नाही. मी गेलो घरपाडून, आयला माझा बीपी वाढला, म्हटलं हे झालं लुळं आता म्हणलं. <laughs> आणि खरी मनातली भीती,
म्हणजे लोकांनी जी मनात भीती घातली ती.
हा मला त्याची भीती खूप वाटली. पण थोड्या वेळाने त्यांनी मला असं आपण चपाती पळा लाटणं कसं वरती फिरवतं असं मला लोळवलं, त्यातले फिरवलं. अरे म्हणलं ओलं टाकी, तुम्ही असं काय करताय? ते मोकळं झालं. त्याने आणून मला खुर्चीत बसवलं. 1 तासानंतर मला चालायला लावलं, लागलो चालायला. अरे मलाच कळलं नेमकं काय झालं. आता थोडं थोडं शेवटी जखम आहे, थोडे वेळ लागतो, थोडंसं आपण तकवा धरून केलं पाहिजे. लगेच उड्या मारून पळ म्हणलं तर शक्य नाही होणार.
पण ऑपरेशन नंतर आता तुम्हाला एवढे 4 दिवस झालेत, 5 दिवस झालेत, आता एकदम ओके.
आता ओके, एवढ्या वर्ष हा त्रास पूर्ण गेला.
हा, एवढ्या वर्षांचा जो त्रास होता तो पूर्ण गेलेला आहे.
तर आता मी एवढ्या पेशंटला माझ्या जवळच्या सांगणार आहे, जे संपर्कात आहे त्यांना, डोळं झाकून जा आणि दुसरं कुठं जाऊ नका. बाकी हाडांचे डॉक्टर आहेत, ते स्पेशल मणक्याचे डॉक्टर आहेत, मग ते सर्जरीच्या वरची त्यांनी डिग्री घेतलेली आहे सरांनी, हे समजून घ्या. आणि हे सर नसून हे देवमाणूस आहे हा, एवढंच मी सांगेल, बाकी नाही का. आणि इथला स्टाफ अत्यंत चांगला स्टाफ आहे. तुमची कॅन्टीनची सुविधासुद्धा एकदम एक नंबरची आहे. स्वच्छतेला तर विचारच करायचा नाही, मिनटा मिनटाला स्वच्छता येते.
जर कोणाला मणक्याचा त्रास आहे, आपल्या नातेवाईकांना कोणाला आपल्याला भीती घालतात नातेवाईक, आपल्या घरचे म्हणा, मित्रमंडळी म्हणा, जसं ह्यांना सर्वांनी भीती घातली, एवढ्या वर्षापासून ते त्रास काढत होते, पण शेवटी इथं आल्यानंतर त्यांच्या मनातली भीती गेली आणि त्यांनी ऑपरेशन करून घेतलं. पण इथे प्रत्येकाला ऑपरेशन लागतं असं नाहीये. आपल्याकडे रोबोटिकद्वारे ऑपरेशन सुद्धा होतं आणि रोबोटिकद्वारे आपण थेरपी सुद्धा देतो. हां हां,
त्याला काल आमचे दाजी आले होते, त्यांना मी घेऊन आलो. त्यांना सरांनी सांगितलं तुमचं रोबोटिक व्यायामावर होऊन जाईल. म्हणजे असं काय नाही की सर आले की काप, असा काय विषय नाही. तिथं MR मला होय 19 पासून, 19ला पहिला MRI केला, त्याच्यानंतर 22ला केला.
2019 पासून.
ॲक्शन काहीच नाही, नुसता MRI करायचो. संचितीला दाखवलं, खाडीलकर डॉक्टरांना दाखवलं, सगळे सांगितले ऑपरेशन करावं लागलं. आयला म्हणलं आता काय करायचं ऑपरेशन म्हणजे की गॅरंटी, गॅरंटी कोण देते तेव्हा?
गॅरंटी कोणी कोणी दिली?
गॅरंटी नाही कोण देत. आणि मग त्या भीतीने मग गोळ्या, थेरपी, ते राहुरी कुठे तिथं 50,000 रुपये घालवले, 4-5 वेळा गेलो, ते फिजिओथेरपीने होईल म्हणले. कशाचं काय होतं, काय होईना, वाढत चाललं ते हळूहळू हळू. आणि मग म्हणलं आता फायनल निर्णय करून टाका शेवट. आणि लोकांनी एवढं फिरण्यापेक्षा कुठं आणि पैसे घालून सुद्धा फरक नाही पडणार याची मला खात्री, याची गॅरंटी मी देतो की कुठे फिरून फरक पडणार नाही. ऑपरेशन हाच सरांनी जर सांगितलं तर त्याच्यावर शेवटचा उपचार आहे
सरांनी, डॉक्टर अवनीश गुप्ते जे, हां,
हा. सरांनी जर सांगितलं ना याला ऑप्शनच नाही दुसरा, ऑपरेशनच करावं लागेल, तर ऑपरेशनच करायचं.
कारण जेव्हा त्याला पर्याय नसतो, थेरपीनी जर तुम्ही बरे होणार नसता तरच सर तुम्हाला ऑपरेशन सांगतात, नाहीतर ऑपरेशन उपचार होतात आहेत ना आपल्याकडे, तसे पेशंट आहेत वरती.
तुमची आतली अवस्था काय आहे त्या मणक्याची ते बघून ठरवलं जातं, तसं नाही होत काय.
तुमच्या MRI वरती ठरवलं जातं की तुम्हाला त्रास किती आहे, तुमची गादी कितपर्यंत बाहेर आलेली आहे, किती दाब आहे तुमच्या शिरेवरती.
हा तुमचा एकदा आता माझं कसं झालं होतं, मणका असं खालचे दोन्हीकडून चार इकडं असं सरकलं होतं, मग ती जी आतली नस आहे
मणका त्यांचा मागे पुढे सरकला होता.
मग ते हाडाला ती घासत होती नस, मग ती जर सरमली घासून घासून कट झाली तर काय करणार, सगळंच बंद होणार.
हा, आजार हा प्रत्येकाचा त्रास हा वेगळा वेगळा असतो. कोणाचे मणके सरकलेले असतात, कोणाचा मणका तुटलेला असतो, कोणाची गादी बाहेर येऊन शिरेला घासत असते, शिर प्रचंड प्रमाणात दबलेली असते. प्रत्येकाचे वेगवेगळे, कारण की प्रत्येकाला सारखा मणका
हा प्रत्येक
मणका प्रत्येकाचा सारखा आपल्याला रचना सारखी नसती प्रत्येकाची, त्यातनं पण मणका शब्द हा प्रत्येकाला आलेला आहे, पण रचना ही प्रत्येकाची वेगवेगळी थोडीफार तरी असते. तसंच त्रास पण हा प्रत्येकाचा वेगळा वेगळा असतो. जसा ह्यांचा मणका मागापुढा सरकलेला तसं प्रत्येकाचं नसतं, कोणाची गादी बाहेर आलेली असते, काय असतं. त्यामुळे कोणाला कुठला उपचार लागेल हे जेव्हा डॉक्टर तुमचे MRI X-ray बघणार तेव्हा ते तुम्हाला सांगणार. असं प्रत्येकाला आलं ऑपरेशन सांगितलं असं नाहीये.
नाही नाही,
हां, त्यामुळे जी काही तुमच्या मनात भीती आहे सगळ्यात,
भीतीनेच निम्मे माणसं आवड झालेत.
हा, अहो तुमच्यापेक्षा मी लय टेन्शन घेतलं होतं.
नाही, मनातली एकतर मेन म्हणजे कसं आहे की तुमच्या मनातली भीती काढणं. आता आम्ही आमच्याकडचे
आता आमचाच भाऊ आहे एक, तो मला सारखा विचारतो कसं काय तुझं, कसं काय. आता काय माहीत, माझ्यावर सुद्धा विश्वास बसत नाही, म्हणजे इतकी भित्री लोक आहेत.
गावाकडे कसं आहे की सगळेजण मणक्याच्या बाबतीत काही त्यांच्या समोरचे किस्से घडलेले असतील, त्यामुळे ते घाबरतात, म्हणून ते प्रत्येकाला सुचवतात की करू नका म्हणून.
नाही, पहिले कसं होतं, एवढं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी नव्हती, सक्सेस होत नव्हतं, पण आता एवढं ॲडव्हान्स झालं की ते होतंय सगळं.
ॲडव्हान्स म्हणण्यापेक्षा महत्वाचं म्हणजे डॉक्टर महत्वाचे आहेत, त्यांची डिग्री महत्वाची आहे, अनुभव महत्वाचा आहे.
हां, डॉक्टर फार महत्त्वाचे आहेत. नाहीतर बिल्डिंग फार मोठी आहे आणि आत काम करणाऱ्याला काय कळत नाही, त्याचा उपयोग नाही.
हा, असा त्याचा उपयोग नाहीये.
हा, बिल्डिंगवर जायचं नाही, काम करणारा परफेक्ट पाहिजे आपल्याला.
ते महत्वाचं आहे, कारण की सरांकडे जी डिग्री आहे MBBS, MS, MCH, ही MCH डिग्री ही मणक्यावरती ही अख्ख्या जगात तुम्हाला कोणाकडेही मिळणार नाही, जी सरांनी मिळवलेली आहे.
हा,
गेल्या 25 वर्षापेक्षा जास्त अनुभव आता सरांचा जो आहे, आणि आमच्याकडे इतके पेशंट बरे होऊन जे व्हीलचेअरवर येतात, ते जाताना जे चालत जातात, त्याच्यावरून आपल्याकडे फार म्हणजे खूप गर्दी असते आपल्याकडे OPDला.
आता आमच्या पेशंटला 12-13 वर्ष झाले ऑपरेशन केले. आता ते आता चालता येत नाही.
सगळं तुम्हाला सांगितलं जाईल. असे बरेचसे पेशंट येतात आपल्याकडं.
नाही नाही, तेच दुखण्यामुळे बंद झालंय का अजून थोडं दुसरं काय उद्भवलंय तेच MRI केल्यावर कळेल.
MRI करून आणलं.
ठीक आहे, काही अडचण नाही आहे, आपण बघू त्यांना. ठीक आहे, बाकीचं काही तुम्हाला सांगायचं नाहीये, फक्त एवढंच सांगायचं आहे की जे काय सर तुम्हाला सल्ला देतील त्याच्यावरती योग्य तो तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा, एवढीच अपेक्षा. धन्यवाद.
धन्यवाद.
चल.